नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Adhikari Pattern या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, आपण या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमधील जी विविध दोनशे ऐंशी प्लस प्राधिकरणे आहेत त्या प्राधिकरणांविषयी इत्यंभूत माहिती, ए टू झेड माहिती या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण घेत आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की चोवीस तारखेपासून जी प्राधिकरणाची लिंक आहे, म्हणजे आपण जे प्रेफरन्स द्यायचे आहेत त्याची लिंक चोवीस तारखेपासून सुरू होत आहे. म्हणून दरम्यानच्या काळात जी गॅप पडली होती व्हिडिओच्या, आपण व्हिडिओ बनवतो त्याच्यामध्ये, ती गॅप भरून काढण्यासाठी आपण आता दिवसाला दोन, तीन, चार जसं आपल्याला शक्य होईल अशा पद्धतीने व्हिडिओ टाकून सोमवारी संध्याकाळपर्यंत आपण सर्व प्राधिकरणांचे व्हिडिओ हे संपवून टाकणार आहोत. मित्रांनो, या अगोदरच मी जवळपास पंधरा व्हिडिओ बनवून सर्व प्राधिकरणांची माहिती दिलेली आहे. काही पाच सहा प्राधिकरणांचे व्हिडिओ हे बनवायचे राहिले आहेत, ते मी ब-, आज उद्या बनवून घेत आहे आणि अजून एक सहा सात व्हिडिओ येतील आणि सर्व प्राधिकरणं संपलेली असतील. मित्रांनो, आज आपण जे प्राधिकरण निवडलं आहे ते आहे मंत्रालय खुद्द. मित्रांनो, ॲक्च्युली, अ, दरवर्षी जेव्हा दोन हजार बावीसपर्यंत जाहिरात यायची तेव्हा मंत्रालयातील लिपिक टंकलेखक हे जे पद आहे त्याबद्दलच, अ, याची म्हणजे जाहिरात असायची किंवा ती पदे भरली जायची. त्यामुळे या पदाबद्दल किंवा या प्राधिकरणाबद्दल ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती आहे. या प्राधिकरणाची मी व्हिडिओ ब-, अ, या प्राधिकरणाचा व्हिडिओ मी बद-, बनवणारसुद्धा नव्हतो, जेणेकरून सर्वांना माहिती आहे. विनाकारण व्हिडिओ बनवायचा किंवा एखाद्याचा, अ, तुमचा सगळ्यांचा वेळ घ्यायचा, अ, हा माझा उद्देश नव्हता, त्यामुळे मी व्हिडिओ बनवणार नव्हतो. परंतु काही अशा गोष्टी आहेत जे ज्या म्हणजे मंत्रालयात आपली नेमणूक होते याच्या पलीकडच्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहीत असणं अपेक्षित आहे, त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्र राज्याचं जे सर्व प्रशासन चालतं ते मुंबई येथील मंत्रालयातून चालत असतं. मित्रांनो, हे प्राधिकरण सर्वात फास्ट प्रमोशन असणारं एक प्राधिकरण आहे. मित्रांनो, सर्व E A to Z details मंत्रालयाविषयी मी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही विनंती. व्हिडिओ काय हा जास्त मोठा होणार नाही, एक दहा पंधरा मिनिटाचाच होईल, परंतु इत्यंभूत माहिती, प्रमोशन असू देत, सुट्ट्या असू देत, पोस्टिंग असू देत, या सर्व माहिती या बद-, या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी तुम्हाला, अ, या प्राधिकरणाची माहिती असली की मुंबईमध्ये पोस्टिंग आहे, याच्या पलीकडे सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपलं हे जाहिरातीमधील पहिलंच प्राधिकरण आहे, सिरियल वाईज पहिलंच प्राधिकरण आहे. म्हणजे आठ हा जो केडर होता लिपिक टंकलेखक संवर्गाचा, त्याच्यामधील आठ पॉईंट एक सामान्य प्रशासन विभाग म्हणजे मंत्रालयात असणारा जी ए डी, म्हणजे गॅड पण आपण शॉर्टकटमध्ये त्याला म्हणतो, जी ए डी डी म्हणतो, त्याच्या अंतर्गत असणारं पहिलं प्राधिकरण आठ पॉईंट एक पॉईंट एक मंत्रालयीन प्रशासकीय विभाग, एकूण अठ्ठेचाळीस पदे आहेत. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर अठ्ठेचाळीस पदेही खूप कमी आहेत, कारण साधारणपणे चारशे पाचशे दोन हजार एकवीसशे की बावीसशे हजार बावीसशे कदाचित अकराशे हजार अकराशे पदांची जाहिरात अशी मंत्रालयातील मोठ्या पदांची जाहिराती असायच्या, परंतु अठ्ठेचाळीस पदे त्या मानाने खूप कमी आहेत. त्यातल्या त्यात अराखीवला एकही पद रिक्त नाही आहे. तसेच विमाप्र या कॅटेगरीसुद्धा एकही पद रिक्त नाही आहे. त्यामुळे या अराखीवमधील आणि विमाप्र या कॅटेगरीतील उमेदवारांचं उमेदवारांना हे प्राधिकरण देता येणार नाही आहे. हे एक नुकसान आहे. त्यानंतर मित्रांनो, सामान्य प्र मला अजून एक कमेंट खाली आलेली, ती मी कालच वाचली. आठ पॉईंट एक पॉईंट दोनपासून पुढे साधारणपणे आठ पॉईंट एक पॉईंट सहा काहीतरी आहे. विभागीय माहिती विभागीय माहिती संचालक आहे काय काय आयुक्तालय आहे, आयुक्तालय आहे बहुतेक, आयुक्तालय, येस. ही जी प्राधिकरणं आहेत याच्याविषयी वेगळे व्हिडिओ मी बनवणार आहे. या प्राधिकरणाचा आणि या प्राधिकरणाचा काही एक संबंध नाही, हे लक्षात घ्या. हे प्राधिकरण संपूर्ण वेगळं आहे आणि हे प्रा ही जी प्राधिकरणं आहेत ही संपूर्ण वेगळी आहेत, त्याचे मी वेगळे व्हिडिओ बनवणार आहे. मला एक कमेंट आलेली की याच्यात आणि याच्यात कन्फ्युजन होतं आहे. कन्फ्युजन व्हायची गरज नाही, हे पूर्ण वेगळं आहे आणि ते पूर्ण वेगळं आहे. तर जेव्हा आपण या प्राधिकरणाची सगळ्यात मोठा विश इश्यू असतो तो म्हणजे पोस्टिंगचा. तर सर्वांना माहिती आहे की याचं पोस्टिंग हे मंत्रालयात होत असतं, मंत्रालयात होत असते, मंत्रालयात होत असते. तर मंत्रालयात जी वेगवेगळी डिपार्टमेंट आहेत त्यात विधी व न्याय आलं, गृह आलं, टाउन प्लॅनिंग आलं, त्यानंतर नियोजन आलं, त्यानंतर अजून कुठलं आलं, ग्रामविकास आलं, अशी सगळी जी डिपार्टमेंट आहेत त्या डिपार्टमेंटमध्ये तुमची लिपिक टंकलेखक म्हणून नियुक्ती होत असते. आणि मित्रांनो, एक इथे एक अनाऊन्समेंट किंवा एक एक्स्ट्रा माहिती, लिपिक टंकलेखक या पदाचं नाव मंत्रालय सहाय्यक असे करावे ह्या प्रस्ताव ऑलरेडी शासनाला दिलेला आहे. त्यामुळे लवकरच या पदाचं नाव मंत्रालय सहाय्यक असं सुद्धा होऊ, मंत्रालयीन सहाय्यक असं सुद्धा होऊ शकतं. दरम्यानच्या काळा येत्या काळात हे होऊन जाईल. त्यानंतर आत्ता हे तर सगळ्यांना माहिती आहे पोस्टिंग मंत्रालयात होते, मग वेगळं काय तुम्ही सांगायला लागलाय. तर मला जे सांगायचं आहे ते तुम्हाला डेप्युटेशन संदर्भात सांगायचं आहे. एक मिनिट, मला जे सांगायचं आहे ते तुम्हाला डेप्युटेशन संदर्भात सांगायचं आहे. डेप्युटेशन म्हणजे काय, तर इथे लिहितो मी, डेप्युटेशन म्हणजेच प्रतिनियुक्ती. मित्रांनो, हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर तुमची मंत्रालयात जरी नेमणूक झालेली असली तरी संपूर्ण कार्यकाळात तुमच्या सेवेच्या तुम्हाला पाच वर्षासाठी प्रतिनियुक्ती इतर ठिकाणी घेता येऊ शकते.
म्हणजे पहिला तीन वर्ष, नंतर वाढीव दोन वर्ष, अशा पद्धतीने पाच वर्ष ही तुम्हाला प्रतिनियुक्ती घेता येऊ शकते. इवन तुमच्या तालुक्याच्या पंचायत समिती किंवा तहसील ऑफिस किंवा इतर सर्व ऑफिसेस या ठिकाणी तुम्हाला डेप्युटेशन घेता येऊ शकत असतं. हे ह्याच्या पोस्टिंगबद्दल सांगायचं तर हे पोस्टिंगबद्दल माहिती होती. म्हणजे मंत्रालयात होते हे तर माहिती आहे, पण डेप्युटेशनवर आपण पाच वर्षासाठी बाहेरसुद्धा येऊ शकतो. त्यानंतर दुसरा मुद्दा, सर्वांना विचारलं जातं की कायमस्वरूपी समावेशन म्हणजे काय, तर तुमची मंत्रालयात नेमणूक झालेली आहे परंतु तुम्हाला बाहेर बदली करून घ्यायची आहे तर करता येऊ शकते का? तर त्याचं उत्तर टेक्निकली येस आहे, जे की कायमस्वरूपी समावेशनाने बदली करून घेता येऊ शकते. त्यासाठी काही कंडिशन आहे, तुम्हाला पाच वर्षे कंप्लीट करावी लागतात सेवेची. त्यानंतर ज्या प्राधिकरणात तुम्ही जाणार आहात, जिथे जाणार आहात तिथे तुमच्याच म्हणजे तुम्ही ज्या नियुक्ती तुमच्या ज्या कॅटेगरीतून झाले तुमच्याच कॅटेगरीची जागा रिक्त पाहिजेत. म्हणजे ओबीसी मेल असेल तर ओबीसीची मेलची जागा रिक्त पाहिजेत, त्यांची तशी एन ओ सी लागते. त्यानंतर हा प्रस्ताव तयार करून एम पी एस सीकडे पाठवला जातो की अशी अशी ट्रान्सफर होणार आहे, त्याला परवानगी आहे का, आणि एम पी एस सीने जर ग्रीन सिग्नल दिला तर तुमची कायमस्वरूपी समावेशनाने बदली होऊ शकते. परंतु त्याचे ड्रॉबॅक्स आहेत, सिनियरिटी झिरो होते तुमची. त्यानंतर तुमची जी सेवा सेवा कार्यकाल असतो तो या इकडच्या प्राधिकरणात पकडला जात नाही. प्लस याच्यासाठी जवळपास ज्या पाच कं म्हणजे टर्म्स आहेत की पाच परिस्थिती आहेत त्यामध्येच ही कायमस्वरूपी समावेशन करता येतं. त्यामध्ये पती पत्नी एकत्रीकरण आहे, म्हणजेच तुम तुमची पत्नी किंवा तुमचा पती हा इतर प्राधिकरणात जिल्ह्याच्या ठिकाणी असेल तर त्या ग्राउंडवर तुम्हाला पत पती पत्नी एकत्रीकरणातून कायमस्वरूपी समावेशन करून घेता येऊ शकतं. आई वडील किंवा सासू सासरे यांना गंभीर किंवा दुर्दम्य आजार असेल, त्या आजारांची लिस्ट आहे त्याच्यात, पक्षघात किंवा हृदयाचा आजार, हृदयाचं ऑपरेशन अशा पद्धतीचे, तर आपल्याला कायमस्वरूपी समावेशन करू करता येऊ शकतं. त्यानंतर मनोविकलांग मुले असतील तर करता येऊ शकतं. त्यानंतर अपंगत्व जर स्वतःला काहीतरी आलेलं असेल तर, गंभीर आजार असेल तर, आणि अजून एक कोणतं आहे ते मला आठवत नाही आता, पण अजून एक कारण आहे ज्याच्या बेसिसवर आपल्याला कायमस्वरूपी समावेशन करता येऊ शकतं. परंतु कायम परंतु कायमस्वरूपी समावेशन हे कुणीच तुम्हाला सजेस्ट करत नाही, जे कारण तुमची सिनियरिटी ही शून्य होत असते. म्हणजे तुम्ही पाच वर्षाची सेवा देता ती तुमची कुठेच पकडली जात नाही. मान्य आहे तुमचा पे स्केल जो वाढलेला असतो तोच असतो, पण त्याची सिनियरिटी कुठे पकडली जात नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा, कामाचे स्वरूप कशा प कशा पद्धतीने असते या मुद्द्यावर थोडंसं मी इलॅबोरेट करणार आहे. म्हणजे तुम्हाला इत्यंभूत माहिती द्यायचा प्रयत्न करणार आहे की मंत्रालयात ॲक्च्युली काम काय असतं किंवा आपण आपल्याला काम काय लागतं. मित्रांनो, इतर सर्व प्राधिकरणांपेक्षा प्राधिकरणांपेक्षा या ठिकाणी काम करणे हे सोपे आहे. त्याचबरोबर एक निवांतपणा कामाच्या वेळी असतो. मी प्रवासाचा, आता बरेच जण मला म्हणतील की प्रवासाचा किंवा मुंबईच्या गर्दीची दगदग, मी कामात निवांतपणा म्हणतोय, कामात निवांतपणा असतो. त्यानंतर मंत्रालयात वेल इन्फ्रास्ट्रक्चर असते, म्हणजे ऑफिस कुठेतरी एकदम एकदम कोपऱ्यात आहे किंवा काय असं नाही आहे. चांगलं तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगलं असतं मंत्रालयात, त्यामुळे तिथे तुम्हाला काम करताय करायला लागतं. त्यानंतर जी लोकं येणारी असतात ती महाराष्ट्राच्या विविध कोपऱ्यातून येणारे असतात, त्यामुळे त्यांच्याशी तुमचा संपर्क वाढतो. संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला महाराष्ट्रातून तुम्हाला <clears throat> लोकं भेटायला येत असतात किंवा जी मंत्रालयात काम करून करायला येत असतात त्यांची पहिली पहिली तुम्हाला क्लर्कलाच भेटत असतात, तिथून पुढे त्यांचं काम किंवा त्यांची फाईल ही जात असते. त्यानंतर काम, ॲक्च्युली काम काय असतं, म्हणजे काम करायचं काय असतं, तर जे ड्राफ्ट्स असतात विविध फायलींचे, फायली बनवणं किंवा आता पुट पुट करणं म्हणतात, म्हणजे फाईल पुट केली असं ती म्हणजे क्लिनिकल भाषेत किंवा व्यावहारिक भाषेत असं म्हणतात की फाईल पुट केली किंवा ड्राफ्ट पुट केला किंवा नोटीस पुट केली असं. तर वरिष्ठांना ते पुटिंग करायचं काम हे आपलं असतं. म्हणजे एखादा मुद्दा आला आपल्याकडे, वरिष्ठांनी सांगितलं की असा असा मुद्दा आहे, त्याच्यावर ड्राफ्ट बनवा किंवा फाईल पुट करा, तर हे काम आपल्याला करावं लागतं. आवक जावक सांभाळणे, आस्थापनेत असाल तर तुम्ही आस्थापना सांभाळणे म्हणजे बदली किंवा बदली किंवा रजा. बदली म्हणजे इंटर डिपार्टमेंटल म्हणतोय आम्ही, मंत्रालयातल्या मंत्रालयात जी अस झाली तर, म्हणजे डेस्क बदली वगैरे असं असतं जे असतं ते त्या बदलीबद्दल बोलतोय. किंवा मेडिकल बिलं असतात ती सांभाळणे हे आस्थापनेचं काम असतं. ही सर्व कामं आपल्याला पाहावी लागतात. त्यानंतर या डिपार्टमेंटबद्दल अजून किंवा मंत्रालयातल्या अजून काही विशेष बाबी सांगायच्या तर कोणत्या सांगता येतील, तर एक मिनटं हे काढतो, सगळं क्लिअर करतो, लक्षात घ्या. तर कामाची ठरलेली वेळ असते, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा काम बऱ्याचदा करावं लागत नाही. कामाची ठरलेली वेळ, काही वेळा होतं, काही एक्स्ट्रा काम लागलं तर वेळ होतो, पण कामाची ठरलेली वेळ आहे. त्यानंतर मुंबई बाहेरून जे अपडाऊन करत असतात, मुंबई बाहेरून म्हणजेच आता मुंबई बाहेरून म्हणजेच कुठे, तर बरेच जण पुणे मुंबई अपडाऊन करणारे असतात किंवा मुंबईच्या बाहेरची उपनगरे जी आहेत तिथून अपडाऊन करत असतात, पनवेलसारख्या ठिकाणावरून.
तर त्यांना थोडासा वेळेत अर्धा तास सूट दिली जाते. अर्धा तास की एक तास एक्झॅक्ट माहीत नाही मला, पण अर्धा तास तरी सूट दिली जाते. म्हणजे त्यांनी सकाळी पंधरा मिनटं उशिरा आणि संध्याकाळी पंधरा मिनटं लवकर अशा पद्धतीने सोडता येतं, ऑफिस सोडता येतं. अशा पद्धतीने हे कामाचं स्वरूप असतं. आणि एक जॉब सॅटिस्फॅक्शन म्हणजे मी तरी वैयक्तिक म्हणेल की मंत्रालयात मिळत असतं. ज्यांना मुंबईत राहायला चालेल त्यांनी मंत्रालयच टाकलं पाहिजे. त्याबद्दल मी पुढे बोलणार आहे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोष्टींमध्ये, पण अशा पद्धतीने जॉब सॅटिस्फॅक्शन हे मंत्रालयात मिळत असतं. त्यानंतर जर पुढे गेलो आपण तर सगळ्यात जे मंत्रालयाचं अट्रॅक्टिव्ह गोष्ट आहे ती म्हणजे प्रमोशन. म्हणजेच इतर सर्व डिपार्टमेंटपेक्षा, इवन मी म्हणतोय महस महसूल किंवा जी इतर कोणती मी डिपार्टमेंट सांगितली, आता अजून मी व्हिडिओ बनवला नाही, तो पुढचा व्हिडिओ येईल कशाचा, लेखा व कोशेगा कोशागारचा, त्यामध्ये सुद्धा मी फा फास्ट प्रमोशन आहे म्हणून सांगितले, किंवा महसूलमध्ये सुद्धा फास्ट प्रमोशन आहे, पण त्याच्यापेक्षा फास्ट प्रमोशन हे मंत्रालयात आहे. फास्ट प्रमोशन हे मंत्रालयात आहे. आता बघा मित्रांनो, आपली पहिल्यांदा नेमणूक ही लिपिक टंकलेखक म्हणून झालेली असते किंवा आता आपली होईल, लेखक म्हणून आपली नियुक्ती होईल. हे पद आहे एस सिक्सचं, एकोणीस नऊशेचं. आता मित्रांनो, किती पगार मिळतो मंत्रालयात, म्हणजे इन डिटेल तुम्हाला मंत्रालयात किती भत्ते, महागाई भत्ता याचा एक व्हिडिओ मी वेगळा बनवला आहे, तो तुम्ही बघून घ्या. मंत्रालयात पाच हजार रुपयाचा अधिकचा ठोक भत्ता मिळत असतो, हा एक प्लस पॉईंट आहे. पुढे मी पॉझिटिव्हमध्ये या गोष्टी बोलणार आहे, पण तुम्ही पगाराचा व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा बघून घ्या. आता आपण प्रमोशनविषयी बोलतोय, तर प्रमोशन हे दोन पद्धतीने होतं. म्हणजे दोन पद्धतीने कोणत्या कोणत्या पद्धतीने होतं, तर नियत वयोमानानुसार किंवा सिनियरिटीनुसार म्हणूया आपण, सिनियरिटीनुसार आणि departmental A S O exam देऊन. आता लिपिक टंक लेखक नंतर तुमचं ए एस ओला प्रमोशन होत असतं. आता तुम्ही लिपिक टंक लेखक म्हणून जॉईन झाल्यानंतर डिपार्टमेंटल ए एस ओची जी एक्झाम असते, जी M P S C conduct करत असते, ती पाच वर्षे सेवेनंतर तुम्हाला ही परीक्षा तुम्ही द्यायला इलिजिबल होता आणि तुमचं तुम्ही जर त्या परीक्षेत पास झाला तर तुमचं थेट प्रमोशन पाच वर्षातच ए एस ओ म्हणून होत असतं. मित्रांनो, एवढं फास्ट प्रमोशन पाच वर्षात ही ए एस ओची जे पद आहे ते तुम्हाला माहिती आहे, यस चौदाचं पद आहे, अडतीस सातशे बेसिक आहे, म्हणजे आपले S T I S O कंबाईनमधनं G post असते ती पोस्ट ही आहे. हे तुमचं पाच वर्षात तुम्ही होत आहे, असं एवढ्या फास्ट प्रमोशन कोणत्याच डिपार्टमेंटमध्ये तुमचं होत नाही. समजा तुम्ही ही परीक्षा दिला आणि तुम्हाला त्यात यश आलं नाही किंवा कॉम्पिटिशन जास्त निघाली, कारण आता सगळे अभ्यास करणारी पोरं ज्यांनी ओपनचा दोनशे एकशे एकवीसचा म्हणजे दोनशे बेचाळीसचा कट ऑफ क्रॉस केला आहे ती पोरं ही तुमच्या बॅचमध्ये असणार आहेत. त्यामुळे तुम तिथे एक प्लस अजून एक असतं की प्लस म्हणा किंवा निगेटिव्ह म्हणा, रिझर्वेशन कोणतंही नसतं. सगळी पदं जी काय जाहिरात येईल, म्हणजे एक पन्नास पदांची जाहिरात आली तर सरळ परीक्षा घेतली जाते आणि सरळ कट ऑफ लावला जातो. तिथे कुठल्याही डिपार्टमेंटल एक्झाममध्ये रिझर्वेशन नसतं, महिलांसाठी वेगळी किंवा कॅटेगरीसाठी वेगळी असं काही नसतं.
सरळ प्रमोशन, सरळ तुमचं रिझर्वेशन लागत असतं. जरी कॅटेगरीसाठी काही वेळा असलं तरी महिलांसाठी वेगळं असलं तरी काही नसतं. तर ए एस ओ म्हणून जर तुम्ही समजा निगेटिव्ह वेनं विचार केला आणि आपलं पाच वर्षात आपण एक्झाम पास झालो नाही तर सिनियरिटीनं तुमचं आठ ते नऊ वर्षात ए एस ओ म्हणून प्रमोशन होतं. याच्या आधीच होतं, सात ते आठच वर्षात होतं हे ॲक्च्युली, पण मी मॅक्सिमम म्हणून आठ ते नऊ वर्षात सांगितलेलं आहे. आणि दहाव्या वर्षी तर मी तुम्हाला सांगितलं की आश्वासित प्रगती योजनेनुसार तुम्हाला दहाव्या वर्षी ए एस ओचं लाभ चालूच होतात, म्हणजे पेमेंट तर तुमचं चालूच होते. हे प्रमोशनचं पहिलं प्रमोशन झालं. मित्रांनो, समजा हे पाच वर्षात झालं तर पुढच्या आठ ते दहा वर्षात तुमचं प्रमोशन हे सेक्शन ऑफिसर म्हणून असतं. सेक्शन ऑफिसर किंवा आपण याला एस ओ म्हणतो किंवा राज्यसेवेतनं जे पद असतं आपलं कक्षाधिकाऱ्याचं ते पद, हे प्रमोशन आपलं दुसरं सेकंड प्रमोशन, हे फर्स्ट प्रमोशन सात ते आठ वर्षानंतर हे आपलं सेकंड प्रमोशन होत असतं आणि तुम्हाला कक्षाधिकाऱ्याचं पद मिळत असतं. मित्रांनो, ही गॅझेटेड पोस्ट आहे. असं कोणतंच डिपार्टमेंट नाही जिथल्या दुसऱ्या प्रमोशनमध्ये तुम्हाला गॅझेटेड पोस्ट मिळते. म्हणून मी म्हटलं की हे गॅझेटेड पोस्ट असणारं प्रमोशन आहे. म्हणजे बघा, ही पाच वर्ष किंवा आपण सात वर्ष पकडू आणि ही सात वर्ष, चौदा वर्षाच्या सेवेनंतर तुम्हाला डायरेक्ट कक्षाधिकारी किंवा सेक्शन ऑफिसर होता येतं. त्यानंतरचं पुढचं प्रमोशन हे अव्वर सचिव म्हणून होतं. मित्रांनो, असं कोणतंच या दोनशे ब्याऐंशी प्राधिकरणामध्ये डिपार्टमेंट नाही जिथे प्रमोशन तुमचं अव्वर सचिवपर्यंत जाऊन पोचतं. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की जर तुम्हाला मुंबई चालत असेल तर तुम्ही मंत्रालयाचा विचार करा. म्हणजे मंत्रालयाचा जो ऑप्शन आहे तो खूप चांगला ऑप्शन आहे. ही माहिती झाली प्रमोशनच्या संदर्भात. तर आता आपण त्याच्यानंतर जाऊयात पुढच्या गोष्टीकडे. पुढचं गोष्ट कुठली बघणार आहे? Departmental exam. मित्रांनो, ज्या डिपार्टमेंटल एक्झाम मी तुम्हाला मगाशी जी सांगितली ए एस ओची डिपार्टमेंटल एक्झाम, कलर बदलूया, ठीक आहे. ए एस ओची ए एस ओची डिपार्टमेंटल एक्झाम ही पाच वर्षानंतर होते, पण त्या अगोदर एक तुम्हाला तीन वर्षानंतर क्लर्कची विभागीय सेवा परीक्षा द्यावी लागते. सेवा परीक्षा द्यावी लागते. ही खूप सोपी असते. म्हणजे याच्यात असतात नागरी वर्तणूक नियम, म्हणजे सिलेबस याचा काय असतो तर नागरी वर्तणूक नियम किंवा जे शासनाचे काही आपले नागरी सेवा हक्क कायदा अधिनियम तो, किंवा असे दोन तीन सिलेबस आहे, ते सिलेबसमध्ये असतं आणि ते खूप सोपं असतं. ती परीक्षा पास होऊन जातोय कुणी, म्हणजे सगळेच पास होऊन जातात, त्याच्यात कुणी अडकत नाही. अशा पद्धतीची ही तुम्हाला परीक्षा द्यावी लागते. ही परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला स्थायित्व मिळतं, स्थायित्व प्रमाणपत्र मिळतं.
स्थायित्व प्रमाणपत्र मिळाल्यानंतर तुम्ही पाच वर्षानंतर A S O departmental exam द्यायसाठी इलिजिबल असता. अशा पद्धतीने तुम्हाला ही डिपार्टमेंटल एक्झाम क्लर्क लेवलला तरी द्यावी लागते. त्यानंतर आता मित्रांनो, या प्राधिकरणाविषयी पॉझिटिव्ह निगेटिव्ह जर गोष्टी आपण कन्सिडर करायच्या म्हटलं तर सगळ्यात मोठी पहिली पॉझिटिव्ह गोष्ट ही आहे, सगळ्यात मोठी पहिली पॉझिटिव्ह गोष्ट ही आहे तर फास्ट प्रमोशन हे सर्वात मोठं, सर्वात मोठी पॉझिटिव्ह गोष्ट या मंत्रालय या प्राधिकरणाची आहे. गॅड या प्राधिकरणाची सर्वात मोठी पॉझिटिव्ह गोष्ट कुठली आहे तर फास्ट प्रमोशन. मित्रांनो, असं कुठलंच डिपार्टमेंट नाही जिथे तुम्हाला प्र एवढ्या फास्ट प्रमोशनाने अव्वर सचिव या दर्जापर्यंत जाऊन पोचता येते. अशा पद्धतीचं हे प्राधिकरण आहे. मित्रांनो, बरेच जण म्हणतात की मुंबईमध्ये गर्दीचा त्रास आहे किंवा हे आहे ते आहे, सगळं बरोबर आहे मित्रांनो, गर्दीचा त्रास आहेच, गर्दी आहे, पण असं नाही आहे की मुंबई म्हणजे कुठं आपण दुबईला किंवा अमेरिकेला पाठवलं जातं आहे, आपल्या महाराष्ट्राची राजधानीच आहे. परंतु जर पॉझिटिव्ह वेनं विचार केला तर लाईफ टाईम स्टॅबिलिटी आहे, लाईफ टाईम स्टॅबिलिटी आहे, कारण तुमची बदली मुंबईच्या बाहेर कधीच होत नाही. तुम्ही मुंबईत एकदा सेट होऊन झाला की तुम्ही मुंबईमध्येच सेट, त्यामुळे तुमची ही एक पॉझिटिव्ह गोष्टसुद्धा आहे. निगेटिव्ह गोष्ट आपण पुढे बघणार आहे, मी दगदग वगैरे या गोष्टी बोलणार आहे, पण ही एक पॉझिटिव्ह एक गोष्ट आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढची कुठली गोष्ट म्हणता येईल मित्रांनो, तुम्ही ए एस ओ नंतर किंवा एस ओ म्हणजे क्लर्कचं ठीक आहे, पण ए एस ओ आणि एस ओ नंतर मंत्र्यांबरोबर ओ एस डी किंवा त्यांचे पी ए या म्हणजे स्वीय सहाय्यक जे असतात ते स्वीय सहाय्यकचा केडर वेगळा असतो, पण पी ए पी ए चला कन्सिडर करूया नको आपण, ते टेक्निकल गोष्टीमध्ये परत सगळ्यांना कन्फ्यूज होईल. ओ एस डी म्हणूयात, प्रतिनियुक्तीवर तुम्ही मंत्र्यांचे ओ एस डी होऊ शकता. आमदारांना तुमच्या एखादं जर कॅबिनेट दिलं असेल किंवा तुमच्या मतदारसंघातील एखादं मन मंत्री झाला असेल, तुमच्या मतदारसंघातील आमदार हा मंत्री झाला असेल तर त्यांचे तुम्ही ओ एस डी बनवून तुम्ही तालुक्याचं तुमच्या पूर्ण हे चेंज करू शकता. म्हणजे असे अनेक ए एस ओ आहेत ज्यांनी आपल्या ए एस ओ म्हणतो मी, कुठलाच म्हणजे गैरवापर न करता किंवा पदाचा गैरवापर न करता फक्त शासकीय योजना आपल्या गावापर्यंत पोहोचवून गावाचा कायापालट केलेला आहे केलेला आहे आणि हे रिअल स्टोरीज आहेत, मी काही इमॅजिनरी सांगत नाही आहे. त्यानंतर चौथा जर तुम्ही प्लस पॉईंट बघितला तर ओ एस डी नंतर तुम्हाला म्हणजे ओ एस डी झाल्यानंतर खूप पॉवर येतात, म्हणजे पॉवर इन the sense मंत्र्याचे ओ एस डी असल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तुमच्याजवळ मंत्र्याचा ॲक्सेस असतो आणि हे काही लोकांना ही संधीसुद्धा मिळते ओ एस डी होण्याची ए एस ओ किंवा एस ओ लेवलला तुम्हाला तुम्ही गेल्यानंतर. त्यानंतर दुसरी गोष्ट कशी आहे, तुम्हाला गावाकडे मान सन्मान मिळतो. आता हा बऱ्याच जो लोकांना हा वादाचा मुद्दा होऊ शकतो की तो खोटा मान असतो आणि वगैरे वगैरे, पण गावाकडे मान सन्मान मिळतो, कारण महाराष्ट्र शासनाची जिथून सगळी सुरुवात होते किंवा प्रशासन चालतं तिथे तुम्ही काम करत असता. हे एक अभिमानाचं म्हणजे गोष्ट आहे, त्यामुळे तुमचा गावाकडे मान सन्मान होतो. आता याला गावाकडे याय जायला त्रास होतात तो भाग वेगळा, त्याच्याबद्दल निगेटिव्ह पॉईंटमध्ये बोलूयात, पण गावाकडे मान सन्मान मिळतो हे लक्षात घ्या. असे हे पॉझिटिव्ह पॉईंट खूप आहेत. आता निगेटिव्ह पॉईंट जर कुठला म्हटला तर सगळ्यात मोठा निगेटिव्ह पॉईंट सगळ्यांच्या मनात भीती असले मुंबईची गर्दी, एक पॉईंट. दुसरा पॉईंट, किंवा आपण एक काम करूया, एक मिनटं, सरळ सरळ इथे एकाच पॉईंटला मुंबई लिहूया आणि याचेच सगळे प्रॉब्लेम लिहूया. गर्दी, गर्दीमुळे दगदग आलं, सगळं धावपळ आली, ते सगळं आलं. प्रवासाचा वेळ, त्यानंतर आर्थिक गणिते, आर्थिक गणिते हा एक मुद्दा आहे, कारण मुंबईला कॉस्ट ऑफ लिव्हिंग थोडंसं इतर जिल्ह्यांपेक्षा जास्त असल्यामुळे आर्थिक गणिते हा सुद्धा, कारण आपण प्रॅक्टिकली त्याचा त्या गोष्टीचा सुद्धा विचार केला पाहिजे. तर मित्रांनो लक्षात घ्या, मुंबईमधली जी गर्दी आहे ती जर आपल्याला गावाकडच्या किंवा इकडच्या लोकांना, म्हणजे आपण ग्रामीण भागात नेत असू तर त्या गर्दीची आपल्याला सवय नसते. पण जे यंग एजमध्ये तेविसाव्या चोवीसाव्या किंवा बावीसाव्या वर्षी जे ज्यांची नियुक्ती होणार आहे त्यांनी माझं तर सरळ सरळ म्हणणं असेल की तुम्ही मंत्रालय घेतलं पाहिजे, तुम्ही खूप वरच्या लेवलपर्यंत जाल, प्रतिनियुक्तीनं तुम्हाला बाहेर येता येऊ शकतं. तर गर्दी हा एक मुद्दा आहे. प्रवास, लोकलचा प्रवास आपल्याला निगेटिव्ह वाटू शकतो, कारण लोकलचा प्रवास एक दोन तास आपले प्रवासातच जाऊ शकतात. सकाळ म्हणजे सकाळी एक दीड दोन तास, संध्याकाळी एक दीड दोन तास प्रवासात जाऊ शकतात. आर्थिक गणिते मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही क्लर्कवर आहात तोपर्यंत थोडंसं काटकसरीने राहावं लागतं. जरी तुम्हाला पाच हजार ठोक भत्ता मिळत असला, तो एक प्लस पॉईंट आहे की एक्स्ट्रा पाच हजार तुम्हाला मिळत असतात मंत्रालयात तुम्ही काम करताय त्यामुळे. त्याचा व्हिडिओ मी बनवलाय, तुम्ही बघून घ्या. तरीसुद्धा तुम्हाला जोपर्यंत तुम्ही क्लर्क आहात तोपर्यंत तुम्हाला काटकसरीने राहावं लागतं. एकदा तुम्ही ए एस ओ झाला तर तुमचा आर्थिक प्रश्न हा सुटलेला असतो, म्हणजे ए एस ओचं पे स्केल वाढलेलं असतं, त्या मानानं तुम्हाला काही अडचणी येत नाहीत. पण ए एस ओ होईपर्यंत आपल्याला काटकसरीने राहावं लागतं, हा एक मुद्दा आहे. त्यानंतर दोन, बऱ्याच लोकांचं कन्सर्न असतं आई वडील गावाकडे असतात. हा एक मुद्दा इथे प्रकर्षाने जाणवू शकतो की आई वडील गावाकडे असतात, त्यामुळे आपल्याला त्यांना तिकडे मुंबईला नेणं हे सगळ्यांनाच पॉसिबल होतं याच्यातला भाग नाही, हा एक निगेटिव्ह पॉईंट असू शकतो. त्यानंतर तीन, जो इथे मी प्लस पॉईंट म्हटला तो इथे निगेटिव्ह पॉईंट पण काही जण विचार करू शकतात की एकदा तुम्ही मंत्रालयात गेला की आयुष्यभर तुम्हाला मंत्रालयातच राहावं लागतं, अल अंटील अँड अनलेस तुम्हाला कायमस्वरूपी समावेशनानं तुम्ही बदली करून घेऊन तुमच्या जिल्ह्यात आलात. पण त्याचे ड्रॉबॅक्स मी सांगितलेत, सिनियरिटी वेस्ट होते किंवा झिरो होते, त्यानंतर जे प्रमोशन तुम्हाला मिळणार आहे फास्ट ते तुम्हाला मिळत नाही, अशा या गोष्टी आहेत. हे तुमचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोष्टी सांगितलेत. त्यानंतर एवढं जरी असलं, एक मिनटं, लास्टच्या पेजवर घेतो मी. एवढंच जरी असलं, कन्क्लुजन काय, तर मित्रांनो लक्षात घ्या, याआधी मंत्रालयात मंत्रालयाची जेव्हा ॲड यायची क्लर्कची, ग्रुप सीची, तेव्हा आपण सर्वजण घेतच असायचो. मुळात अठ्ठेचाळीस पदं किंवा एकोणपन्नास पदंही खूप आहेत, खूप कमी आहेत, खूप कमी आहेत. त्यामुळे सगळ्यांनाच मिळेल की नाही शाश्वती नाही, पण ज्यांना मिळू शकतं आणि जे मुंबईत राहू शकतात त्यांनी मंत्रालयच टाकलं पाहिजे, कारण जितकं फास्ट प्रमोशन मंत्रालयात शिवाय इतर ठिकाणी कुठलेच नाही. पण <coughs> एक मिनिट, सॉरी, मंत्रालयात इतकं फास्ट प्रमोशन कुठेच नाही. पण एक गोष्ट कोणती आहे, तुम्हाला मुंबईमध्ये राहायची तुमची मानसिकता पाहिजे, ही गोष्ट तुम्ही कन्सिडर करा. अशा पद्धतीने हे मंत्रालय प्राधिकरण आहे. इथे आपण थांबूयात मित्रांनो. काही तुम्हाला मंत्रालयाविषयी शंका असतील तर त्या कमेंटमध्ये तुम्ही टाका, त्याचं मी शंका निरसन करतोय, कमेंटला रिप्लाय करतोय. त्याचबरोबर त्याचबरोबर हे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा आणि पुढच्या प्राधिकरणाचे व्हिडिओ लवकरात लवकर येणार आहेत. तुमची लिस्ट प्राधिकरणाची बनवायला तुम्ही घ्या, तुम्हाला मी सर्वतोपरी मदत करेन. त्यानंतर एकदा प्राधिकरणांची व्हिडिओ संपल्यानंतर एक आपण एखादं लाईव्ह सेशन अरेंज करता आलं, म्हणजे डाऊट क्लिअरिंग सेशन अरेंज करता आलं तर आपण करूयात. कोणतीही गडबड करू नका. चोवीस तारखेला सोमवारी लगेच प्राधिकरण सिलेक्ट करायची गडबड करू नका. एक दोन तीन दिवस जाऊ देत, सगळे व्हिडिओ बघून घ्या, माझ्याशी बोला, चर्चा करा किंवा तुम्हाला अजून त्याच्यावर थोडंसं कन्सर्न करा. आणि एक दोन तीन दिवस गेल्यानंतर, एकदम लास्टला पण ठेवू नका, एक दोन तीन दिवस गेल्यानंतर तुम्ही सिलेक्ट करा, फक्त गडबड करू नका. प्राधिकरण निवडणं हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे, गडबड करू नका. या गोष्टीमुळे बऱ्याच गोष्टी आपल्या चेंज होऊ शकतात. आपण इथे थांबूयात. इथपर्यंत आपण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.